श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे शेवटपर्यंत साथ देणारी बायको. मुंबईच्या एका गजबजलेल्या भागात अजित आणि स्वाती हे नवरा बायको राहायचे. लग्नाच्या वेळी दोघांमध्ये खूप प्रेम होतं, स्वप्न होती आणि एकमेकांसाठी जगण्याची तयारी होती. अजित एक महत्त्वाकांक्षी तरुण उद्योजक होता. त्याला स्वतःचा व्यवसाय उभा करायचा होता, मोठं यश मिळवायचं होतं. पण दुर्दैवाने त्याचे प्रयत्न वारंवार अपयशी ठरत होते. स्वाती ही अतिशय साधी पण समजूतदार स्त्री होती. लग्नानंतर तिने स्वप्न पाहिलं होतं की अजित मोठा उद्योजक बनेल आणि ते दोघं सुखात जगतील. पण लग्नाच्या काही महिन्यातच परिस्थिती बदलली. अजितच्या व्यवसायात सातत्याने तोटा होत होता आणि त्यामुळे त्याचा आत्मविश्वास ढासळायला लागला. पहिल्या 2-3 वर्षातच अजितच्या प्रत्येक व्यवसायाला अपयश आले. कधी गुंतवणूकदार माघार घ्यायचे, कधी बाजारात स्पर्धा इतकी वाढायची की त्याला टिकणं कठीण व्हायचं, कधी चुकीच्या भागीदारांमुळे त्याची फसवणूक व्हायची. सुरुवातीला स्वातीला वाटायचं की अजित ज्या दिवशी मोठं यश मिळवेल, त्या दिवशी त्याच्या सर्व कष्टाचं चीज होईल. पण प्रत्येक वेळी मिळालेलं अपयश अजितसाठी वेदनादायक होत गेलं. घरात दिवसेंदिवस तणाव वाढायला लागला. पैशाची चणचण जाणवू लागली. घरखर्च कसा भागवायचा हाच मोठा प्रश्न होता. आधी साधं पण निवांत आयुष्य होतं, पण आता मात्र वीजबिल भरायचं की किराणा आणायचा हे ठरवण्याची वेळ आली. स्वातीने घराचं बजेट सांभाळायला सुरुवात केली. तिने स्वतःसाठी काहीच खर्च करायचं टाळलं. साधे कपडे, कोणतेही दागिने नाहीत, घरातून बाहेर पडणं नाही. जे फक्त नवऱ्यासाठी आणि घरासाठी आवश्यक होतं त्यावरच तिने लक्ष केंद्रित केलं. अजितच्या अपयशामुळे नातेवाईक आणि मित्रांमध्ये चर्चा सुरू झाली. अगं, अजूनही काहीच झालं नाही का तुझ्या नवऱ्याचं? अजून तोच धंदा करत आहे का? स्वाती, तुला असं वाटत नाही का की तुझा नवरा फक्त स्वप्नच पाहतोय, पण काही करणार नाही? अशी वाक्य सतत ऐकायला यायची. स्वातीला हे सगळं सहन करावं लागायचं, पण तिला तिच्या नवऱ्यावर विश्वास होता. लोक काहीही म्हणू देत, ती अजितला सतत आधार द्यायची. तू नक्कीच यशस्वी होशील. कदाचित अजून वेळ लागेल, पण मी तुझ्यासोबत आहे. सासरच्यांकडूनही तिला टोमणे ऐकावे लागले. आमचा मुलगा तुझ्यामुळे अपयशी ठरतोय, त्याचं लक्ष विचलित झालंय, असं अजितच्या आईला वाटायचं. सासरच्या मंडळींनीही अजितवर दबाव टाकायला सुरुवात केली की एवढी वर्ष झाली तरी तुला एकही यश मिळालं नाही, नोकरी शोध. अजितला ही गोष्ट रुचत नव्हती. तो म्हणायचा, मी नोकरी करण्यासाठी नाही जन्मलो, माझं स्वतःचं काहीतरी मोठं असणार आहे.
पण आतल्या आत त्यालाही वाटायचं की तो स्वातीच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीये. अजितचा आत्मविश्वास दिवसेंदिवस कमी होत गेला. नैराश्य, चिडचिड, राग यामुळे तो स्वातीशीही नीट बोलायचा नाही. कधीकधी तो तिच्यावरही तोंडसुख घ्यायचा. "तुला नाही कळत मी काय सहन करतोय. तू फक्त मला धीर देण्याचं नाटक करतेस, पण मी रोज या अपयशाशी झगडतोय," तो तणावाच्या भरात तिला बोलायचा. स्वाती तेव्हाही काहीच बोलायची नाही. ती त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करायची. कारण ती जाणून होती की अजितला तिच्या समर्थनाची गरज आहे, तिच्या वादाची नाही. तिने एक निर्णय घेतला, स्वतः नोकरी करायची. तिने एका लहानशा कार्यालयात रिसेप्शनिस्ट म्हणून नोकरी मिळवली. पहिल्यांदा अजितला हे आवडलं नाही. "माझ्या अपयशामुळे तुला बाहेर जावं लागतंय, हे मी सहन करू शकत नाही," तो म्हणाला. "हे तुझ्या अपयशामुळे नाहीये अजित. हे आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी आहे. तू जर स्वतःवर विश्वास ठेवतोयस, तर मलाही तुझ्यावर विश्वास आहे. पण तोपर्यंत घर तर चालवावं लागेल ना?" स्वातीने शांतपणे उत्तर दिलं. स्वातीच्या नोकरीमुळे त्यांना थोडा दिलासा मिळाला. घरखर्च व्यवस्थित चालू लागला. अजितसाठी हे एक प्रकारे प्रेरणा ठरली. तो नव्या जोमाने त्याच्या व्यवसायावर काम करू लागला. पण अजूनही त्याला मोठं यश मिळालेलं नव्हतं. एक संधी मिळाली, पण त्यासाठी मोठी गुंतवणूक हवी होती. अजितकडे पैसे नव्हते, म्हणून त्याने कर्ज घेण्याचा निर्णय घेतला. स्वातीला या निर्णयाची काळजी वाटली. "अजित, हा मोठा धोका आहे. आपण आधीच खूप काही गमावलं आहे. परत एकदा अपयश आलं तर? "यावेळेस अपयश येणार नाही स्वाती. यावेळेस सगळं बदलणार आहे," अजितने ठामपणे उत्तर दिलं. स्वातीला अजितच्या शब्दांमध्ये आत्मविश्वास जाणवला. त्यामुळे तिने त्याला पाठिंबा दिला. अजितने शेवटचा मोठा प्रयत्न करायचं ठरवलं. त्याने एका नव्या प्रोजेक्टवर भर दिला आणि अखेर त्याला एक मोठा क्लायंट मिळाला. त्याच्या आयुष्यातील ही पहिली मोठी संधी होती. हा एक वळणबिंदू होता. स्वातीचे समर्पण आणि सहनशीलतेमुळे अजितच्या यशाची पहिली झलक दिसू लागली होती. अजितच्या व्यवसायाला अखेर एक मोठी संधी मिळाली होती. त्याच्या नव्या प्रोजेक्टसाठी एका मोठ्या कंपनीने ग्रीन सिग्नल दिला होता. हा त्याचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा डील होता. त्याला फक्त आता मेहनत आणि चिकाटीने पुढे जायचं होतं. स्वातीच्या आधारामुळे तो इथपर्यंत पोहोचला होता, हे त्याला माहीत होतं. पण मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात अजूनही एक भीती होती. जर पुन्हा अपयश आलं तर? एक दिवस रात्री अजित खूप चिंतेत होता. कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं, पण त्यासाठी योग्य टीम तयार करणं, गुंतवणूक मिळवणं आणि वेळेत प्रोजेक्ट पूर्ण करणं गरजेचं होतं. "स्वाती, जर हे अपयशी ठरलं तर मी पुन्हा उभं राहू शकणार नाही," तो म्हणाला. स्वाती त्याच्याकडे शांतपणे बघत म्हणाली, "जर हा प्रोजेक्ट अपयशी ठरला तर आपण पुन्हा काहीतरी नवीन करू. पण यावेळी तुझ्या मनात जराही भीती असता कामा नये. अजित, मी आहे ना तुझ्यासोबत." तिच्या शब्दांनी त्याला एक वेगळी ऊर्जा मिळाली. त्याने दुसऱ्या दिवशी आपल्या कामाला जोर दिला. अजितने योग्य लोकांची टीम बनवली, मेहनत घेतली आणि अखेर त्याचा प्रोजेक्ट यशस्वी झाला. कंपनी खूप आनंदी होती आणि अजितला अजून मोठ्या संधी मिळू लागल्या. काही महिन्यांतच त्याने स्वतःचा व्यवसाय भक्कम केला. त्याने वर्षानुवर्षं वाट पाहिलेलं यश त्याच्या दारात उभं होतं. त्याच्या खात्यात लाखो रुपये जमा होऊ लागले. जुने दिवस विसरण्याइतपत यश त्याला मिळालं होतं. अजित आता मोठ्या उद्योजकांमध्ये गृहीत धरला जाऊ लागला. मोठ्या लोकांमध्ये वावरणं, महागड्या पार्टीत जाणं, ब्रँडेड कपडे, अलिशान घर, सगळं काही त्याच्याकडे होतं. पण हळूहळू त्याच्या स्वभावात बदल होऊ लागला. स्वाती त्याच्यासाठी जशी होती तशीच राहिली. तिने अजितसाठी अनेक वर्षं संघर्ष केला होता. पण आता तो तिच्याशी पूर्वीसारखा संवाद साधत नव्हता. "अजित, तुझ्यासोबत जेव्हा तू काहीच नव्हतास तेव्हा मी होते. आता तर तू यशस्वी झाला आहेस, मग आता तुला माझी गरज नाही का? एकदा तिने सहज विचारलं. अजित हसून म्हणाला, "असं काही नाही स्वाती, फक्त काम खूप वाढलं आहे." पण ती जाणून होती की आता सगळं बदलत चाललं होतं. अजितचे मित्र आता त्याचे नव्याने जोडले गेलेले बिझनेस पार्टनर्स होते. पार्टी, ट्रिप्स, मोठ्या मोठ्या मीटिंग्समध्ये तो व्यस्त असायचा. तो आता घरी उशिरा यायचा. स्वातीशी फारसा संवाद साधायचा नाही. स्वातीच्या डोळ्यांसमोर तिचा नवरा हळूहळू बदलत होता. "अजित, एका संध्याकाळी आपण दोघं शांतपणे घालवूया का? तिने एकदा त्याला विचारलं. स्वाती, आता हे बालिशपणा आहे. मी इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळतोय आणि तुला रोमँटिक डिनर हवं आहे का? अजितने चिडून उत्तर दिलं. स्वाती आश्चर्यचकित झाली. याच अजितने आधी कधीही तिच्या भावनांची थट्टा केली नव्हती. पण आता परिस्थिती बदलली होती. हळूहळू अजित इतका यशस्वी झाला की त्याला स्वतःच्याच कर्तृत्वाचा गर्व वाटू लागला. स्वाती त्याच्या संघर्षाचा मोठा भाग होती हे विसरल्यासारखा तो वागत होता. तो आता मोठ्या मोठ्या लोकांसोबत वेळ घालवू लागला. एका नव्या महिला बिझनेस पार्टनरसोबत त्याची जवळीक वाढू लागली.
ती त्याच्या प्रत्येक निर्णयात होती, प्रत्येक मीटिंगला असायची. स्वातीला हे पाहून खूप वाईट वाटायचं. ती अजितवर शंका घेत नव्हती, पण तिला जाणवत होतं की तो आता तिला कमी महत्त्व देतोय. एके दिवशी स्वाती अजितला फोन करत होती, पण त्याने उचलला नाही. रात्री उशिरा तो आला आणि थोडासा दारूच्या नशेत होता. "अजित, तुला कधीपासून दारू प्यायची सवय लागली?" तिने धक्क्यानं विचारलं. "हे बिझनेसच्या जगात चालतं स्वाती, तुला नाही कळणार," तो म्हणाला. स्वातीने तेव्हाच ठरवलं, ती अजून काही सहन करणार नाही. त्या रात्री स्वातीने बराच विचार केला. एका संघर्षातून अजितला यशाच्या शिखरावर नेलं, पण आता तो तिच्याशीच असा वागत होता. तिने दुसऱ्या दिवशी त्याच्याशी बोलायचं ठरवलं. "अजित, तुला आठवतंय का, जेव्हा तुला कोणीही ओळखत नव्हतं तेव्हा मी तुझ्यासोबत होते?" "स्वाती, हा विषय नको काढूस. मी तुला विसरलो नाहीये," तो चिडून म्हणाला. "मग तुझ्या वागणुकीत हा बदल का? तुला आता माझी किंमत वाटत नाही का?" अजितने काहीही उत्तर दिलं नाही. स्वातीने एक मोठा निर्णय घेतला. ती त्याला काही काळासाठी एकटं सोडणार होती. ती काही दिवसांसाठी माहेरी निघून गेली. स्वातीच्या अनुपस्थितीत अजितला हळूहळू जाणवलं की काहीतरी चुकतंय. त्याच्या यशात ज्या बायकोने मोठा हातभार लावला, तीच आज त्याच्यापासून दूर जात होती. पण अजूनही त्याला स्वातीची खरी किंमत जाणवली नव्हती. तो त्याच्या नव्या मित्रांमध्ये मशगूल होता. पण हळूहळू त्याला जाणवायला लागलं की त्यांना त्याच्या पैशाची गरज आहे, प्रेमाची नाही. एका रात्री त्याने एका पार्टीतून परत आल्यावर स्वातीच्या खोलीत पाहिलं. ती नव्हती. घर रिकामं वाटत होतं. त्या क्षणी त्याला जाणवलं, यश मिळवणं सोपं असतं, पण ते टिकवताना आपल्या माणसांना विसरणं सर्वात मोठी चूक असते. स्वाती घर सोडून गेल्यानंतर अजितच्या आयुष्यात काहीच उरलं नव्हतं. घर मोठं आणि आलिशान होतं, पण ते आता ओसाड वाटू लागलं. ती नव्हती, तसंच तिच्या अस्तित्वाने घरभर पसरलेला सुखद उबदारपणाही नव्हता. पहिल्या 2 दिवसांत अजितला फारसा फरक जाणवला नाही. तो नेहमीसारखाच आपल्या कामात मग्न होता. पण तिसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी परतल्यानंतर त्याला घरातली शांतता अस्वस्थ करू लागली. तो दिवाणावर बसला आणि सहजच आपल्या कपाटाकडे पाहिलं. तिथे स्वातीच्या वस्तू नेहमीसारख्या नीट होत्या, पण तिचा स्पर्श नव्हता. स्वाती घरात असताना कपाटातला प्रत्येक कपडा नीट असायचा. त्याच्या टेबलावरचं सामान व्यवस्थित लागलेलं असायचं. आता सगळं अस्ताव्यस्त होतं. त्याने तिचा मोबाईल नंबर डायल केला. "स्वाती, तू कुठे आहेस?" तो काळजीने म्हणाला. "माझ्या आईकडे आहे," तिचा थंड आवाज आला. "कधी परत येणार आहेस? माझी गरज आहे का तुला?"
तो थोडा गोंधळला. अगं, हा काय प्रश्न आहे? हे घर तुझंच आहे. पण मी नसतानाही तुला काही फरक पडला नाहीये अजित. आणि हे घर माझं नाही, तुझंच आहे. मी फक्त तुझ्यासोबत राहायचे. स्वातीचा आवाज शांत होता, पण तिच्या शब्दांमध्ये खूप काही होतं. त्याने फोन ठेवल्यावर त्याला तीव्र जाणीव झाली. स्वातीने खरंच आपला संसार सोडला होता. किचनमध्ये स्वाती नसल्यामुळे त्याला भूक लागली. तरीही काही खायची इच्छा होत नव्हती. आधी तिने तयार केलेल्या गरम जेवणाची सवय होती. आता ते मिळत नव्हतं. रात्री उशिरा तो झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण बेडवर फक्त त्याचं एकटेपण होतं. तिच्या उशीचा सुगंध अजूनही होता, पण ती नव्हती. त्याला पहिल्यांदा जाणवलं, तो आता खऱ्या अर्थाने एकटा होता. अजितच्या डोक्यात जुन्या आठवणी यायला लागल्या. स्वातीने त्याला पहिल्या दिवसापासून कशी साथ दिली होती. त्याच्या अपयशाच्या काळातही ती त्याच्यावर विश्वास ठेवत होती. त्याने मागच्या काही महिन्यांचा विचार केला. तो खरंच खूप बदलला होता. तो स्वतःला विचारू लागला, मी नेमका कुठं चुकलो? स्वातीनेही एक मोठा निर्णय घेतला होता. ती आता स्वतःचं आयुष्य नव्याने उभारायचं ठरवत होती. तिला माहेरी गेल्यानंतर तिथे जास्त वेळ राहायचं नव्हतं. तिने एका सामाजिक संस्थेत कामाला सुरुवात केली होती. तिला नेहमीच समाजसेवेची आवड होती, पण अजितच्या जबाबदाऱ्या सांभाळताना तिने स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवल्या होत्या. आता मात्र तिला वाटत होतं की मी आता स्वतःसाठी जगायला हवं. एक दिवस अजित आपल्या ऑफिसमध्ये बसला होता. त्याच्या एका मित्राने सहज विचारलं, "काय झालं रे, हल्ली फार शांत असतोस?" तो म्हणाला, "स्वाती नाहीये ना घरी." मित्र हसला, "अरे, बायको नसताना लोकं मजा करतात आणि तू असं दुःखी झालास. ती फक्त बायको नव्हती, ती माझ्या प्रत्येक यशाच्या मागे उभी होती. पण मी तिच्या भावना कधी समजल्या नाहीत." अजित उदास स्वरात म्हणाला. मित्र त्याला म्हणाला, "जर तुला तिची किंमत कळली असेल तर अजूनही उशीर झालेला नाही." त्या रात्री अजित घरी आल्यावर त्याने एक मोठा निर्णय घेतला. तो स्वातीला परत आणणार होता. अजित दुसऱ्या दिवशी सकाळी थेट स्वातीच्या माहेरी गेला. तिच्या घराबाहेर उभा राहून त्याने बेल वाजवली. स्वातीने दार उघडलं. ती त्याला पाहून थोडी आश्चर्यचकित झाली. "अजित, तू इथे?" "हो, मी खूप काही बोलायचं ठरवलं आहे." ती काहीच बोलली नाही. तिने त्याला घरात घेतलं.
स्वाती, मी खूप मोठी चूक केली. मी तुला दूर लोटलं, तुझ्या भावना समजल्या नाहीत. पण आता मला समजलंय, माझ्या यशाची खरी किंमत तू आहेस. जर तू नसतीस तर मी आज इथपर्यंत पोहोचलो नसतो. स्वाती शांतपणे ऐकत होती. माझ्या लक्षात आलंय की पैसा मिळवणं सोपं असतं, पण त्याच्यासोबत आपल्या माणसांना टिकवून ठेवणं महत्त्वाचं असतं. मी तुझ्याशी पुन्हा एक नवीन सुरुवात करू इच्छितो. स्वाती काही वेळ विचार करत राहिली. अजित, मला थोडा वेळ हवा आहे. तो समजू शकला. ठीक आहे, पण कधीही तुला वाटलं की मी बदलतोय, तर कृपया परत ये. मी तुझी वाट पाहीन. तो तिथून निघून गेला. स्वाती अजितवर खूप प्रेम करत होती, पण त्याच्यावर पुन्हा विश्वास ठेवायचा की नाही याचा विचार करत होती. ती स्वतःला विचारू लागली, अजित खरंच इतका बदलला आहे का? की फक्त एकटा असल्यामुळे मला परत आणायचं आहे? अजितने त्या दिवसानंतर एक वेगळा मार्ग स्वीकारला. त्याने आपल्या आयुष्यात काही बदल करण्यास सुरुवात केली. त्याने फालतू पार्ट्या सोडल्या. कामात व्यस्त राहून स्वातीच्या आठवणींमध्ये बुडण्याऐवजी त्याने तिच्या आवडीनिवडी लक्षात घेणं सुरू केलं. तो तिच्या सामाजिक संस्थेत मदत करू लागला. तिला हे समजायला लागलं की तो खरंच बदलतोय. एक दिवस स्वातीने त्याला कॉल केला. अजित, तुला भेटायचं आहे. तो आनंदी झाला. कोणत्या ठिकाणी? आपल्या जुन्या कॉफी शॉपमध्ये. तो ठरलेल्या वेळेवर पोहोचला. स्वातीही आली होती. त्यांनी गप्पा मारायला सुरुवात केली. अजित खरंच बदलला आहेस का? हो स्वाती, आता मी समजलोय की यशाचं खरं सुख आपल्या माणसांसोबत असतं. मी पुन्हा तुझी साथ मागतोय. स्वातीने थोडा वेळ विचार केला आणि हसली. तुला अजून थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तो हसला. तुझ्या प्रेमासाठी कितीही वेळ थांबायला तयार आहे. स्वाती आणि अजितच्या भेटीनंतर दोघांच्याही मनात अनेक प्रश्न होते. अजितने स्वतःला बदलायचा प्रयत्न केला होता, पण स्वातीला अजूनही त्याच्यावर पूर्ण विश्वास बसला नव्हता. अजित खरंच बदलला आहे का, की हा फक्त काही दिवसांचा दिखावा आहे, याचा तिला विचार करायचा होता. कॉफी शॉपमधून परत आल्यावर स्वाती खोलीत एकटी बसून होती. तिने खूप वेळ विचार केला. तिच्या डोळ्यांसमोर अजितच्या वागण्याचे जुने प्रसंग आले. तो पूर्वी कसा होता? स्वाती त्याला समजावत असली तरी तिच्या भावना त्याच्यासाठी महत्त्वाच्या नव्हत्या. पैशाच्या मागे धावताना त्याने तिच्या प्रेमाला कमी लेखलं. आणि आता?
तो तिच्याशी प्रेमाने बोलत होता, तिच्या आवडीनिवडी लक्षात घेत होता. त्याने तिच्या कामात रस घ्यायला सुरुवात केली होती. पण स्वातीला अजूनही खात्री नव्हती, तो खरंच बदलला आहे का, की फक्त तिला परत आणण्यासाठी हे सगळं करतोय? स्वाती विचारात गुरफटली होती. ती तिच्या आईजवळ गेली आणि म्हणाली, "आई, मला अजित पुन्हा स्वीकारायचा आहे. पण मला भीती वाटते, तो पुन्हा तसाच वागला तर? " आई शांतपणे म्हणाली, "मुली, नात्यात चढ-उतार असतात. पण जर तो खरंच बदलला असेल तर त्याला एक संधी द्यायला हवी. तूच ठरव, त्याचा बदल तात्पुरता आहे की खरा? " स्वाती विचारात पडली. अजितला अजून थोडी परीक्षा द्यावी लागेल. दरम्यान अजित रोज स्वातीची वाट पाहत होता. तिच्या निर्णयाची प्रतीक्षा करत होता. तो खरंच बदलला होता, पण तिने जर पुन्हा त्याला स्वीकारलं नाही तर? त्याला वाटलं, एकदा तरी भेटून मन मोकळं करावं. पण तो स्वतःलाच थांबवण्याचा प्रयत्न करत होता. तो आपल्या ऑफिसमधल्या मित्राशी बोलला, "मित्रा, मी खूप प्रयत्न करतोय, पण स्वातीला अजूनही विश्वास बसत नाही." मित्र हसला आणि म्हणाला, "अरे, तू इतकी वर्षं तिचं मन दुखावलं आहेस. विश्वास परत मिळवायला वेळ लागतो. तिला वेळ दे." अजितला ते पटलं. तो धीर धरून वाट पाहायचं ठरवतो. स्वाती अजितच्या बदलाची खात्री करून घ्यायचं ठरवते. तिने त्याला एक दिवस फोन केला आणि म्हणाली, "अजित, माझ्या संस्थेच्या एका कार्यक्रमात यायला तुला वेळ आहे का? " अजितने विचारलं, "हो, पण कशासाठी? "माझ्या कामाला तू खरंच पाठिंबा देतोस का, हे बघायचं आहे." अजित आनंदाने तयार झाला. दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रमासाठी पोहोचला. तिथे गरीब मुलांसाठी मदतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित सुरुवातीला संकोचला, कारण त्याने कधीही अशा कामात भाग घेतला नव्हता. पण स्वातीने जेव्हा त्याला लहान मुलांच्या शाळेची माहिती दिली, त्यांना मदतीची गरज आहे हे समजावून सांगितलं, तेव्हा तो प्रभावित झाला. त्याने त्या शाळेसाठी आर्थिक मदत दिली आणि पुढे जाऊन स्वतःही तिथे काही तास घालवले. स्वाती हे बघत होती, अजित खूप बदलला होता. कार्यक्रम संपल्यानंतर दोघेही बाहेर एका बेंचवर बसले. अजितने स्वातीचा हात पकडला आणि म्हणाला, "स्वाती, मी माझ्या चुका कबूल करतो. तुला कमी लेखलं, तुझ्या भावनांना महत्त्व दिलं नाही. पण मी आता खरंच बदललो आहे." स्वाती म्हणाली, "मला तुझ्यावर विश्वास ठेवायचा आहे, पण माझ्या मनात अजूनही भीती आहे."
जर पुन्हा तसंच घडलं तर? अजितने तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि म्हणाला, स्वाती, मी आता फक्त यशस्वी होण्याचा विचार करत नाही, तर तुला कायम माझ्या आयुष्यात ठेवण्याचा विचार करतोय. यशाच्या प्रवासात तूच माझी खरी ताकद होतीस आणि मी ती ताकद पुन्हा गमावू इच्छित नाही. स्वाती काही वेळ शांत बसली. मग म्हणाली, मला अजून काही दिवस वेळ दे. मी अजून विचार करायचं ठरवलं आहे. अजित हसला, मी वाट पाहीन. कारण आता मला कळलंय, खरी साथ म्हणजे काय. त्या रात्री स्वाती घरी परतल्यावर तिने खूप विचार केला. आईने सांगितलेलं आठवलं, खरं प्रेम परत आलं तर त्याला ओळखायला शिकलं पाहिजे. तिला जाणवत होतं की अजित खोटं बोलत नव्हता, तो खरंच बदलला होता. ती आपल्या खोलीच्या खिडकीतून बाहेर पाहत होती. मनात अनेक विचार होते आणि अखेर तिने निर्णय घेतला. ती अजितकडे परत जाणार होती. स्वातीने अखेर निर्णय घेतला होता. ती अजितकडे परत जाणार होती. पण तिला अजितला अजूनही काही गोष्टी स्पष्टपणे सांगायच्या होत्या. त्या रात्री ती अजितला फोन करते. स्वाती म्हणाली, अजित, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू उद्या भेटू शकशील का? अजित म्हणाला, हो, नक्की. कुठे भेटायचं? स्वाती म्हणते, आपल्या जुन्या घरात. तिथेच आपल्या सगळ्या आठवणी घालवलेल्या आहेत. अजित गप्प होतो. खूप दिवस झाले तो त्या ठिकाणी गेला नव्हता. पण आता स्वातीने बोलावल्यावर त्याच्या मनात वेगळंच काहीतरी दाटून आलं. मी येईन स्वाती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अजित जुन्या घराच्या दाराशी येऊन थांबतो. दार उघडताच आतून जुन्या आठवणींचा ओलावा जाणवतो. भिंतीवर अजूनही स्वातीने लावलेल्या पेंटिंग्स आहेत. टेबलवर अजूनही तिच्या पसंतीच्या फुलदाण्या आहेत. स्वाती तिथे उभी असते आणि दोघांच्याही डोळ्यांत जुने दिवस दिसू लागतात. अजित म्हणाला, हे घर अजूनही तसंच आहे, तुझ्यासारखंच सुंदर आणि शांत. स्वाती म्हणते, हो, मी हे घर कधीच सोडू शकले नाही अजित. मी फक्त तुझ्यापासून दूर गेले होते, पण आठवणींपासून नाही. अजितच्या डोळ्यांत पश्चात्ताप दाटतो. तो तिच्या जवळ जातो. अजित म्हणाला, स्वाती, मी तुला खूप दुखावलं, पण आता मला खरंच तुझी किंमत कळाली आहे. मला आणखी काहीही मिळो, पण तुझ्यासारखं प्रेम पुन्हा कधी मिळू शकणार नाही. स्वाती त्याच्याकडे शांतपणे पाहते. स्वाती, तू बदलला आहेस अजित, पण मला एक वचन हवंय. अजित म्हणाला, कसले वचन? स्वाती म्हणते, तू आता कधीही आपल्या नात्यात अहंकार येऊ देणार नाहीस. मला फक्त तुझी साथ हवी आहे, तुझं प्रेम, बाकी काहीही नाही. अजित तिचे हात धरतो आणि म्हणतो, मी हे वचन तुला देतो स्वाती. तुझ्यासोबतच माझ्या आयुष्याचा खरा अर्थ आहे.
त्या दिवसापासून स्वाती आणि अजितचं नातं पुन्हा नव्याने फुलायला लागतं. अजित तिच्या कामाला मदत करतो, तिच्या संस्थेसाठी वेळ देतो आणि तिच्या भावनांना अधिक महत्त्व देतो. एक दिवस अजित तिच्यासाठी खास डिनर अरेंज करतो. तिच्या आवडत्या डिशेस बनवतो आणि दोघंही जुन्या आठवणींमध्ये रमून जातात. अजित म्हणतो, "स्वाती, पूर्वी मी हे सगळं कधीच केलं नव्हतं. पण आता समजतंय, छोट्या छोट्या गोष्टींमधून खरं प्रेम कसं व्यक्त करता येतं." स्वाती हसत म्हणते, "हेच प्रेम मला तुझ्याकडून हवं होतं अजित." कथा इथेच संपत नाही. काही महिन्यांनी अजितच्या कंपनीला मोठा प्रोजेक्ट मिळतो आणि तो पुन्हा बिझनेसच्या दुनियेत व्यस्त होतो. पण यावेळी मात्र तो स्वातीला विसरत नाही. दिवस कितीही व्यस्त असला तरी तो तिच्यासाठी वेळ काढतो. एका संध्याकाळी स्वाती आणि अजित त्यांच्या बाल्कनीमध्ये चहा घेत असतात. स्वाती त्याच्याकडे बघून म्हणते, "यशाच्या शिखरावर जरी गेलास तरी प्रेमाची साथ विसरू नकोस." अजित तिच्या हातात हात ठेवतो आणि म्हणतो, "नाही विसरणार, हे मी वचन देतो." स्वाती म्हणते, "तुला आणखी एक वचन द्यावे लागेल. तू जशी माझी काळजी घेत आहेस, तशी येणाऱ्या पाहुण्याचीही काळजी घ्यावी लागेल." आणि तिच्या पोटावर हात ठेवते. तिच्याकडे पाहून अजितला समजते की तो बाबा होणार आहे आणि तो खूप आनंदी होतो आणि वचन देतो की मी तुम्हा दोघांची काळजी कायम घेईल. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.